नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, एक एक जिल्ह्यातील बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती येत आहे दोंडाईचा. आवक या ठिकाणी चार क्विंटल फक्त, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे या ठिकाणी छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर अकरा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मित्रांनो उच्चांकी दर मिळालेला आहे तेरा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली, आवक आहे शंभर क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये आणि कमीत कमी दर या ठिकाणी अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे त्रेसष्ट क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे साठ रुपये, कमीत कमी दर आहे अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर बारा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर अकोला बाजार समिती, आवक आहे एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे, आवक आहे आठ क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार एकशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत, कमीत कमी दर आहे आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये. त्यानंतर मालेगाव, आवक आहे तीन क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार सातशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार एकशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये. त्यानंतर चिखली, आवक आहे एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे नागपूर. जास्तीत जास्त दर बारा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर बारा हजार दोनशे पंचवीस रुपये. आवक आहे या ठिकाणी पाचशे तीस क्विंटलची. त्यानंतर चाळीसगाव, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस, जिल्हा यवतमाळ, आवक आहे सत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे अकरा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर या ठिकाणी बारा हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत. कमीत कमी दर आहे अक अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परतूर आवक आहे बारा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो कालेश्वरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावात जबरदस्त तेजी बघायला मिळत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.